सगळ्यांना समान वागणूक मिळाली पाहिजे. कायद्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की सगळ्यांना समान वागणूक द्या. आणि सभागृहामध्ये आता फक्त पाया जाऊन पडायचं बाकी आहे लोटांगण घालून की निधी द्या, निधी द्या, निधी द्या. ही कुठली पद्धत?
सभागृहात तुमचं संरक्षण करण्यासाठी मी आहे. तुम्हाला समान वागणूक सभागृहात नक्की मिळेल.
पण ते बोलल्या इथे बोलायला संधी मिळते, बाहेर गेल्यावर वेगळंच घडतं.
बाकी माहित नाही मला.
त्याचं काय करायचं? त्याच्यासाठी आपण बैठक घ्या. उघडपणाने जर कोणी बोलत असेल माझ्या पक्षात या निधी देतो, तर निधी कोणाचा? निधी कोणाचा? कोणाचं नाव घेऊन बोललेलो नाही, त्यांना समजायचं, ते हुशार आहेत, ते समजले असतील.
चला चला, वेळ जातोय. आव्हाड साहेब बोला.
त्या अध्यक्ष महोदय, या निधी वितरणाबाबत काहीतरी गांभीर्याने भूमिका घेतली पाहिजे. निधी वितरण म्हणजे समोरच्याचा गळा दाबण्याचं काम नाही. निधी वितरित करत असताना तो व्यवस्थित असा वितरित केला पाहिजे की आपला आमदार आपला विरोधी पक्षातला.